Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
जंगली प्राण्यांचे पिण्याच्या पाण्याचे हाल तर शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान. पिण्याच्या पाण्याची तात्काळ सोय करावी, स्थानिक नागरिकांची मागणी. पाण्याअभावी जंगली प्राणी सैरावैरा धावू लागले असून कातरवाडी तालुका चांदवड येथील शेतकरी गणेश झालटे यांच्या शेतामध्ये हरिण व काळवीट पाणी पिण्याच्या शोधात आले असता ते शेतकऱ्यांच्या कांद्यामध्ये ड्रीप केले असताना त्या ड्रीपमध्ये अडकले. गणेश झालटे यांनी समाजसेवक तथा प्राणीमित्र भागवत झालटे यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून त्वरित त्यांनी येवला येथील वन अधिकारी आर एफ ओ अक्षयजी म्हेत्रे साहेब यांना संपर्क करून त्यांनी त्वरित वन कर्मचारी भाऊसाहेब झालटे, अंकुश गुंजाळ यांनी घटनास्थळी भेट देऊन रेस्क्यू चालू केली व त्यामध्ये एक हरणाच्या शिंगाला व गळ्याला अडकलेली असताना ते तेथून तसेच पळून गेले. त्यामुळे वन विभाग त्यांची आता कशी सुटका करणार? दोन तास चाललेल्या हरणांच्या सुटकेत शेतकऱ्यांच्या कांद्याच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता ती भरपाई कोण देणार, असा सवाल गणेश झालटे यांनी केला आहे. संपूर्ण ड्रीप शिंग अडकली व गळ्यात अडकले. दोन तास सोडवण्यासाठी गेले व वन विभागाने मोर, हरिण, कोल्हे, तरस, बिबटे, मोर, ससा यांना पाणी पिण्याची सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करावी, त्यामुळे जंगली प्राण्यांचे प्राण वाचू शकेल, असा सवाल समाजसेवक भागवत झालटे यांनी केला आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.